हाय, नमस्कार. मी पौर्णिमा तुम्हा सगळ्यांचं माझ्या Humkhas Gharguti या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मी या चॅनलवरती ज्या माझ्या घरात बनतात रेसिपीज तशा त्या तशा सेम टू सेम तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आज मी बनवले होते लाल chanyachi bhaji. तर हे लाल चणे जे आहेत ना, हे गावठी चणे, हे रात्रभर मी भिजत ठेवले पाण्यामध्ये, एक सात ते आठ तास भिजत ठेवले, कच्चे चणे आणले होते आणि मग सकाळी त्यातलं पाणी बदललं आणि दुसऱ्या प-, स्वच्छ पाण्याने हे परत मी धुवून घेतले. आता फोडणीसाठी तयारी केली. फोडणीला मी ते एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतलं, पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतली आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि कांदा टोमॅटो हे सगळं बारीक मी चिरून घेतलं. गॅस ऑन केला. गॅसवरती मी ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे कुकर गॅसवर ठेवला. कुकरमध्ये झटपट बनते पटापट, म्हणजे चणे उकडून घ्या आणि परत फोडणी घालण्यापेक्षा मी डायरेक्ट भाजीच्या कुकरमध्येच या, अ, ही भाजी बनवते. कुकर गरम झाल्यामुळे थोडंसं तेल घातलं. तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो दोन्ही हे परतून घेतले अगदी पार शिजेपर्यंत. म्हणजे माझी आई म्हणते कांदा मरू द्यायचा, म्हणजेच काय तर कांदा शिजू द्यायचा. तर कांदा आणि टोमॅटो चांगले शिजवून घेतलं. त्याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली, दोन चमचे आपलं घरगुती लाल तिखट घातलं. तुम्ही तुमच्या तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा धनाजिरा पावडर घातली आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला. आणि आता हे चांगलं सगळं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत छान अगदी परतून घेतलं दोन मिनटं. त्याच्यामध्ये दोन मिनटं ते परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मी दोन चमचे कांदा, अ, लस कांदा खोबऱ्याचं भाजलेलं वाटण घातलं आहे. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला सांगा, मी नक्की शेअर करेन. वाटण हे मी, अ, बनवून ठेवलं होतं. त्यानंतर ते वाटण घालून भाजी परत छान मिक्स करून घेतली चांगली व्यवस्थित. मसाला खाली लागतोय असं वाटलं म्हणून त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं, म्हणजे जेणेकरून आहे ना हे मसाला चांगला भाजून होईल आणि तो खाली ना लागणार नाही त्याच्यामध्ये. म्हणून हे व्यवस्थित छान चांगलं अगदी वाटण त्याच्यामध्ये ना परतून घ्यायचं. वाटण छान परतून झाल्यावरती त्याच्यामध्ये जे आपले भिजवलेले चणे होते ते त्याच्यामध्ये मी घालून घेतलेत सगळे. चणे त्याच्यामध्ये घातल्यानंतर परत ते एकदा व्यवस्थित आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं. चणे चांगले वाटणामध्ये असे मसाल्यामध्ये छान, अ, म्हणजे एक मिक्स झाले पाहिजेत असं म्हणून त्याच्यासाठी दोन मिनटं ते चांगलं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मग जितकं आपल्याला हवं ना तेवढं त्याच्यामध्ये पाणी घालायचं. आता मी हे ना एकदम खूप पातळ चणे असे आमटीसारखं नाही बनवणार आहे, तर मी याचं आहे ना थोडंसं लपथपीत असंच मला बनवायचं आहे. त्यामुळे मी याच्यामध्ये ना जितपत चणे आपले बुडतील ना पाण्यामध्ये तितकंच त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी घट्ट होईल ह्याची भाजी, एकदम पातळ अशी होणार नाही, म्हणजे भाकरीवर चपातीवर खायला ही व्यवस्थित लागते. त्यानंतर पाणी घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, व-, वरून थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर घालायची, कोथिंबीर त्याच्यामध्ये घालून घेतली. तुम्हाला जर पातळ हवं असेल ना तर तुम्ही थोडं जास्त पाणी वाढवू शकता, म्हणजे भाताबरोबर खायला एकच भाजी करता येते त्याच्यामुळे. पण मी हे वरण आणि ही भाजी ना थोडीशी सुकी अशी लपथपीत करणार आहे म्हणून मी तेवढंच पाणी घातलं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालून झाली आणि कुकरचं झाकण त्याच्यामध्ये लावून घ्यायचं, लावून घेतलं आहे. कुकरला जवळ मी तीन ते चार शिट्ट्या, आता तुमच्या कुकरप्रमाणे जर पटापट शिट्ट्या होत असतील तर चार ते पाच घ्या.
अदरवाईज तीन चार शिट्ट्या ह्याला भरपूर आहेत. तीन चार शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर थंड झाल्यावरती उघडून दाखवते तुम्हाला. मी ही अशी chanyachi bhaji केली आहे आणि खरंच खूप छान बनते अशी काळ्या वाटणातली चणा chanyachi bhaji. तुम्ही तुमच्याकडे कशी भाजी करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला. भाजी छान शिजली होती, चणे पण छान शिजले होते. अगदी चार मी पाचच शिट्ट्या घेतल्या असतील, पण चणे अगदी व्यवस्थित शिजले होते. भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली, तिला कोथिंबिरीने छान गार्निश केली आणि हीच chanyachi bhaji खूप छान लागते. अगदी घरगुती पद्धतीने दाखवलेली आहे, जी माझ्या घरात बनते तीच तुमच्याबरोबर शेअर केली आहे. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank.